बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
श्री साईबाबांच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त श्री साई भक्त मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन गुरुवारी 17 एप्रिलला करण्यात आलंय. सकाळी साईंची पूजा, अभिषेक आरती, दुपारी महाप्रसाद, सायंकाळी श्री सिद्धेश्वर उद्दीनाथ भजन मंडळ तळवडे यांचा सुश्राव्य भजन आणि रात्री चंदवणकर गोरे नाट्यमंडळ कवठी कुडाळ यांचा साक्षात्कार गणेश महिमा नाट्यप्रयोग होणार आहे. भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री साई वात्सल्य साई भक्त मंडळ भवानी चौक सावंतवाडीकडून करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.